रामबाण श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी सिद्धमंगल स्तोत्र. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी सिद्धमंगल स्तोत्र. परमपवित्र अशा सिद्धमंगल स्तोत्राचे पठण अनघाष्टमीचे व्रत करून केल्यास सहस्त्र सदब्राह्मण जेवू घातल्याचे पुण्य प्राप्त होते. तसेच स्वप्नात सिद्ध पुरुषांचे दर्शन होते. याच्या पठणाने मनातील सर्व कामना पूर्ण होतात. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प कसा करावा बाबत व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये उपलब्ध आहे. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा. श्री गुरुचरित्र अध्याय 1. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते.